एकोणीस ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्ट पर्यंत संपूर्ण मराठवाड्यात जोरदार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यामार्फत व्यक्त करण्यात येत आहे. तेवीस, चोवीस, पंचवीस ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टीमुळे राज्यातील विविध धरणांमध्ये देखील भरपूर पाणीसाठा होणार असल्याने शेतकऱ्यांकरिता ही आनंदाची बातमी आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, परभणी, जालना, नाशिक, लासलगाव, इगतपुरी, उत्तर Maharashtra सर्वत्र जोरदार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान अंदाजक पंजाबराव डंख यांनी व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करीत शेतकऱ्यांकरिता सूचना देखील केल्या आहेत.
पण आजपासून परत एकदा सतर्क राहण्यासाठी खास करून अंदाज येत आहे. राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज एकोणीस ऑगस्टला म्हणजे आज राज्यभर सगळीकडेच पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर आज म्हणजे एकोणीस ऑगस्ट पासून ते सव्वीस ऑगस्ट पर्यंत प्रत्येक गावामध्ये जवळपास तीन दिवस पाऊस पडणार आहे, म्हणजे तीनदा पाऊस येऊन जाणार आहे. म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत प्रत्येक गावात जर कोणतं एखादं गाव धरलं, उदाहरणार्थ आमचं धरू समजा सेलू तालुका, तर या सेलूला मध्ये तीनदा पाऊस या सव्वीस तारखेपर्यंत येऊन जाणार आहे. तसंच सगळ्या राज्यातील सगळ्या गावामध्ये असंच होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि परत एक सर्वांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये हा पाऊस आता दररोज चालू राहणार आहे, पण तेवीस तेवीस ऑगस्ट चोवीस, पंचवीस, सव्वीस ऑगस्ट दरम्यान काही भागामध्ये अतिवृष्टी देखील होणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे आणि त्या पावसामुळे काय होणार आहे, राज्यातील धरणाला देखील पाणी येणार आहे. म्हणून ही खास करून शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. सांगायचं झालं तर तेवीस जो तेवीस ऑगस्टचा पाऊस पडणार आहे ते कोणत्या भागावर कोण जास्त पडणार आहे तुम्हाला सांगतो. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, त्याच्या त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा, त्याच्यानंतर परभणी, त्याच्यानंतर जालना, जळगाव, संभाजीनगर, नगर जिल्हा, त्याच्यानंतर नाशिक, नाशिक अंदरसूल, त्याच्यानंतर लासलगाव, पुन्हा इगतपुरी, नाशिकचे जवळपास संपूर्ण तालुके, म्हणजे उत्तर Maharashtra त सगळीकडे जोरातच पाऊस पडणार आहे. उत्तर Maharashtra तल्या सर्व शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी, कारण की म्हणजे हे जे एकोणीस तारखेपासून जे पाऊस पडणार आहे उत्तर Maharashtra त खूपच पडणार आहे. उत्तर Maharashtra त पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे की तिथले जे धरणं पहिलेच भरलेले त्याचं पाणी परत सोडावं लागणार आहे, ते पाणी आमच्या जायकवाडीला येणार आहे आणि जायकवाडीला पाणी आलं म्हणजे आमच्या मराठवाड्याची ताण त्याच्यामध्ये मिटते. आणि तुम्हाला सांगतो आता जायकवाडी धरण जवळपास आजच्याला तेहतीस टक्के झालेले आहे, तर ह्या ऑगस्ट म्हणजे पोळ्यापर्यंत ही आमचं जायकवाडी धरण जवळपास पन्नास टक्क्याच्या पुढे जाईल, म्हणून ही देखील या अंदाजामध्ये सांगतो. आणि राहिलेलं धरण पुन्हा सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या याच्यात संपूर्ण भरून जाईल, म्हणून हे देखील सांगतो. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर आता तुम्हाला सांगतो, जिल्ह्यावारी सांगतो, म्हणजे आज एकोणीस तारखेला सांगायचं झालं तर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, त्याच्यानंतर यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर बुलढाणा, पर परभणी, त्याच्यानंतर लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकणपट्टी, नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार.